नमस्कार फ्रेंड्स, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला नवीन जबरदस्त ट्विस्ट बघायला भेटणार आहे. दीपकने नंदिनी विरुद्ध साक्ष दिल्याने विक्रम आता खूपच नंदिनीवर भडकलेला असतो. तिला बोलतो की मला लाज वाटत आहे, तू माझी सून आहेस याचं. तेच आता आपल्याला पुढे बघायला भेटणार आहे की काव्याला प्रचंड राग आलेला असतो. वसुंधराच्या कारस्थानांमुळे काव्याला पारसोबत जबरदस्तीने लग्न करावं लागतं. काव्य आता मालिनीला व सगळ्यांना सांगत असते की वसुंधराला आत्याला तुम्ही आता शिक्षा द्या. वसुंधराला आत्याला तुम्ही शिक्षा द्याल ती वेगळी आणि मीही वसुंधरा आत्याला वेगळी शिक्षा देईल. पण आता सगळं वेगळंच घडलेलं असतं. दीपकने नंदिनी विरुद्धच खोटं कारस्थान सांगतो. बाकीचा कुणाचाही नंदिनीवर विश्वास नसला तरी काव्याचा नंदिनीवर पूर्ण विश्वास असतो. त्याचमुळे तिला असं वाटत असतं की आपलं लग्न पारसोबत गैरसमजामुळे झालेलं असतं, म्हणून आपण या लग्नातनं मुक्त झालो पाहिजे. खरं तर काव्य आता या लग्नाला सत्य हे करणार होती, लग्न आपलं पुढे टिकवणार होती, पण आता हे सत्य समोर आल्यामुळे काव्या पूर्ण बिथरून गेलेली असते. अशा प्रकारे रम्याला पार्थ हवा होता आणि अशा कशा प्रकारे त्यांनी नंदिनीला किडनॅप केलं होतं हे सगळं काव्याला आठवत असतं. काव्य आता सगळा प्रकार धनंजय यांना म्हणजेच तिच्या वडिलांना सांगत असते. काव्य आता रडतच सांगत असते, मला आता ह्या घरात राहायचं नाहीये, मला तुमच्याकडे यायचं आहे. वसुंधरा आत्याचं कारस्थान समजता धनंजयला सुद्धा खूपच राग येतो. आता येणाऱ्या भागात आपल्याला बघायला भेटेल की धनंजय आपल्या मुलींना आपल्या घरी घेऊन येईल का, काव्या पारचा डिवोर्स होईल का? या मालिकेच्या अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, प्लीज आमच्या चॅनलला सपोर्टही करा.